ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आरोग्य विभागाच्या संध्या खैरे यांचा सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा. गुहागर पंचायत समिती आरोग्य विभागाच्या तालुका नर्सिंग अधिकारी श्रीमती संध्या वामन खैरे यांचा सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला जिल्ह्याभरातून नामवंत डॉक्टरांची उपस्थिती होती.
गुहागर पंचायत समिती आरोग्य विभागाच्या तालुका नर्सिंग अधिकारी म्हणून सेवेत असलेल्या श्रीमती संध्या वामन खैरे सिस्टर यांचा सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा नुकताच श्री पूजा मंगल कार्यालय पाटपन्हाळे येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी गुहागर पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर घनश्याम जांगीड, गुहागर तालुक्यातील नामवंत माजी तालुका आरोग्य अधिकारी तालुक्यातील नामवंत डॉक्टर राजेंद्र पवार, रत्नागिरी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर देवीदास सरके, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंकज देशमुख, चिखली प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशिकला वाडकर, तळवली प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुप्रीम कुमार कांबळे, डॉक्टर प्रफुल्ल कांबळे, आबलोली प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋतुजा गंगावणे, संगमेश्वरचे नायब तहसीलदार सुधीर यादव, दत्तात्रय भस्मे, माजी पंचायत समिती सभापती दीप्ती आसगोलकर, माजी जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती Smita Dhamanaskar, doctor Balwant, doctor Smita Balwant, doctor Suresh Bhale, doctor Shrimati Swapnali Bhale, Nasim Sheth Malani, पत्रकार गणेश किरवे, दिग्विजय देवरे, सागर पाटील, स्नेहल खेडकर, रश्मी देवरे, अक्षदा पाटील, विजयालक्ष्मी देवरे, महेश वेल्हाळ जानवळकर, श्रीमती सातपुते, मोहिते, सागर मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.